निर्णय झाला. येणाऱ्या काळामध्ये कोणी किती या विकासाच्या आड आलं तरी सुद्धा ज्यावेळा आपण जिद्द आणि चिकाटी या तालुक्याच्या विकासाची दृष्टी ठेवून आपण ज्यावेळा काम करतो त्यावेळा सगळे पासे हे आपल्या बाजूला पडत राहतात. त्यामुळं आपण कुठेही या सगळ्या प्रक्रियेमध्ये या सगळे ज्यावेळा आपण 21च्या 21 ज्यावेळा उमेदवार ही जे नेते मंडळी ही सगळी बसून देतील त्याच्या पाठीमागं आपण सगळ्यांनी राहू, आपण ताकद द्या. आणि सगळे मग आदरणीय उल्हास पाटील साहेब असतील, आदरणीय सावकर असतील, बेडे साहेब असतील, डांगे साहेब असतील, जवाहर पाटील असतील, या स्टेजवर बसलेले सगळे लोक आम्ही तुमच्या पाठीमागं विकासाची गंगा आम्ही उभा करू. पण आपण सगळ्यांनी ज्या पद्धतीने मी मगाशी सांगितलं, एका दुसरा थोडा जरी फरक पडला तरी सुद्धा त्याचा परिणाम हा विकासावर होत असतो. त्यामुळं तो कुठल्या पक्षाचा, कुठल्या गटाचा, कुठल्या जातीचा ह्याच्यापेक्षा सुद्धा मला पिढ्यानपिढ्या या शहरामध्ये राहायचं आहे आणि मला ज्या पद्धतीने ज्यावेळा मी शहरामध्ये राहण्याची अपेक्षा करतो त्यावेळा शहरासारख्या सुविधा हे माझ्या गावामध्ये मला मिळायला पाहिजे, ही अपेक्षा ठेवून आणि ही दृष्टी ठेवून आपण जर निश्चितपणे मतदान केला तर मला वाटतं 21च्या 21 आपल्या या सगळ्या सीटा निवडून यायला फारसा काही वेळ लागणार नाही. येणाऱ्या काळामध्ये चांगल्या पद्धतीनं आदरणीय मगाशी सांगितलं की अनेक लोकांनी या ठिकाणी उल्लेख केला, जवाहर पाटलांनी बी आपलं या ठिकाणी मनोगत व्यक्त केलं. काही लोकांच्या भावना अशा होत्या की सातत्यानं काही आमच्या आमच्यामध्ये कुठं काय लावायला येतं की काय, अशा पद्धतीची भूमिका सुद्धा काही लोकांनी करण्याचा प्रयत्न केला. मी एक सांगतो, ज्यावेळा यड्रावकर गटामध्ये जवाहर पाटील असतील किंवा आमचे सगळे सहकारी ज्यावेळा आम्ही काम करतो त्यावेळा नेता आणि कार्यकर्ता असा आम्ही कधी फरक ठेवत नसतो. ज्यावेळा नेता सांगतो तोच कार्यकर्ता असा ऐकतो आणि कार्यकर्ता सांगतो तेच नेता ऐकतो. त्यामुळं आमचे संबंध कुठं त्या नगरसेवकापुरतं, कुठं त्या नगराध्यक्षाच्या पुरतं, त्याच्या पलीकडचं जीवाभावाचे ज्यावेळा कार्यकर्ते आपण जपतो त्यावेळा कुठल्याही पद्धतीच्या कसल्याही अडचणी येत नाही. त्या नगराध्यक्षपदापेक्षा आमची जी एकमेकाच्या जिव्हाळ्याची कार्यकर्त्याची नाती, कार्यकर्ता आणि नेत्याच्या मधलं जे नातं जे तयार झालं हे नातं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि त्यामुळं जवाहर पाटलांनी सुद्धा निर्णय घेतला की तुम्ही सांगशील त्याबरोबर आम्ही राहील. त्याबद्दल मनापासून मी जवाहर पाटलांचं आणि सगळ्या सहकाऱ्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. निश्चितपणे आपण सुद्धा पात्र नाही अशा पद्धतीची परिस्थिती नाही, पण एकच उमेदवार आपल्याला अध्यक्षपदाला उभा करायला लागतो. त्यामुळं आदरणीय मनीषाताई डांगेला आपण या ठिकाणी उभा करायचा निर्णय घेतला आणि जवाहर पाटलांनी त्यांना पाठिंबा या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळं आपण सगळ्यांनी इथनं पुढच्या काळामध्ये किंतु परंतु कुठलाही न ठेवता जरी काही असलं कमी जास्ती झालेलं असलं तो जे नेते मंडळी जे आदेश देतील त्या पद्धतीनं सगळ्यांना आपल्याला सामावून घेणं शक्य नाही. 21 लोकांनाच आपल्याला सामावून घ्यायला पाहिजे. त्यामुळं कोण कुठेही राहिला तरी सुद्धा राग द्वेष न करता.